नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हीही सतत चिंता करता का? काही मानसिक त्रास आहे का? आयुष्यात तुम्हाला मार्गच मिळत नाही आहे, तुम्ही खचून गेलेले आहात आणि मनामध्ये आत्महत्येचे विचारही येत आहेत. असे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. यामधून तुम्हाला तुमच्या मानसिक त्रासाचे कारणही समजेल आणि त्यातून बाहेर पडण्याचा मार्गही निश्चित मिळेल. मानसिक त्रास, डिप्रेशन, चिंता, ताणतणावाचे प्रमाण आजकाल खूप वाढलेले आहे. लहान लहान गोष्टींवरून सुद्धा आपण अतिविचार करत असतो. आजकाल आजूबाजूचे वातावरणही खूप गढूळ झाले आहे. लोक खूप भांडतात, हमरीतुमरीवर येतात, छोट्या क्षुल्लक कारणांवरून खुनाचे प्रकारही घडतात. सहनशीलताही कमी झालेली आहे. मानसिक बळ लोकांमध्ये कमी पडू लागले आहे. मानसिक त्रासामुळे अनेकदा आत्महत्येचे विचारही मनात येत असतात. आयुष्यातील एखाद्या छोट्या चिंतेचे रूपांतर मानसिक त्रासात कसे होते हे कळतसुद्धा नाही. सतत या ना त्या गोष्टीचे विचार करत बसणे याने आपण जीवनात नकारात्मकतेला आमंत्रण देत असतो. त्यामुळे जीवनातही अशाच निगेटिव्ह गोष्टी घडू लागतात. नातेवाईक का बोलत नाही, तो माझ्याशी असाच वागला, त्याने माझे सर्व आयुष्य खराब केले, मला ही गोष्ट जीवनात मिळालीच नाही, मी काही करू शकत नाही, अशा सगळ्या निगेटिव्ह आणि त्रासदायक गोष्टी आपल्याकडे आकर्षित होऊ लागतात. आपले जीवनच अशा फालतू विचारांमुळे संपवणे कितपत योग्य आहे याचा तुम्हीही विचार करा. याने आपल्या कुटुंबालाही त्याचा त्रास होणार आहे, याचाही आपण विचार करावा. मानसिक आजार हा सर्व रोगांना आमंत्रण देत असतो. मन खंबीर असेल तर अनेक मोठ्या प्रश्नांना आपण जीवनामध्ये तोंड देऊ शकतो. आणि अशा भयंकर परिस्थितीत सगळ्यात महत्त्वाचे आहे ते म्हणजे आपल्या स्वामींचे आशीर्वाद, त्यांचे आपल्याला पाठबळ लाभणे हे यावर सर्वात मोठे औषध आहे. खूप मोठा मानसिक आजार जडला असेल तर वैद्यकीय सल्ला नक्कीच घ्यावा, पण तिथेही योग्य उपचार मिळणे, तो उपचार आपल्याला लागू पडणे हेही स्वामींच्या पाठबळाचेच लक्षण आहे. मानसिक त्रासातून कसे बाहेर पडावे तर सर्वप्रथम अतिविचार करणे थांबवावे. एखादा व्यक्ती मला अमुक तमुक बोलला, तो माझ्याशी असंच वागला, याने काय होणार आहे? त्या व्यक्तीला जे बोलायचे होते ते तो बोलून गेला, पण त्याचे दुःख तुम्ही करत बसला आहात. तुमच्या मनाला त्याची खंत लागून राहिलेली आहे. यामध्ये तुमचेच नुकसान आहे. त्यामुळे हा विचार करणे सोडून द्या. जेव्हा तुम्हाला चिंता, ताणतणाव येतो यावेळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचे नामस्मरण करत राहावे. मला माहिती आहे की मनाची स्थिती इतकी कमकुवत असते तेव्हा फक्त रडावे असेच वाटते, आपली चिडचिडही होते, पण प्रयत्न सुरू करा. स्वामींचे नाव घेण्यास सुरुवात करा. हळूहळू मनातील ताण थोडा कमी होईल आणि मार्गही दिसू लागेल. आपल्या मनात येणारे सगळे निगेटिव्ह विचार फक्त स्वामींनाच सांगावेत, इतर लोकांना सांगत बसू नये, कारण त्यामध्ये काही लोक आपल्या दुःखांवर हसणारेही असतात व आपल्या त्रासाची मजा बघणारे असतात. स्वामीच फक्त असे आहेत की तुमचा त्रास हा स्वामी आणि तुमच्यामध्येच राहील. स्वामी तुम्हाला धीर देतील, तुमच्या पाठीशी राहतील. त्यामुळे त्यांचे नामस्मरण उठता बसता चालता बोलता करतच राहा. नामस्मरणात प्रचंड ताकद आहे. मी वारंवार प्रत्येक व्हिडिओमध्ये हेच सांगितलेले आहे की महाराजांचे नामस्मरण करत राहा.
जे कोणी तुमचे इष्टदैवत, आराध्य दैवत आहे त्यांचे नामस्मरण करा, कारण नामस्मरणामुळे मानसिक बळ वाढते. मानसिक आजार,डिप्रेशन यावर अतिशय प्रभावी मंत्र म्हणजे तारक मंत्र. स्वामींचा हा अतिशय प्रभावी मंत्र आहे. या मंत्रातच आहे की स्वामी बळ पाठीशी आहे, त्यामुळे निशंक व्हा आणि निर्भय व्हा. जन्ममृत्यूही त्यांच्या हातात आहे, मग कसली भीती आणि चिंता करायची? स्मरण करताच भक्तांसाठी धावून येतात असे ते स्मर्तृगामी आहेत आणि तुम्ही त्यांचे बाळ आहात, तर का घाबरावे? असा हा तारक मंत्र रोज पठण करावा किंवा ऐकावा. तारक मंत्राने मानसिक ऊर्जा वाढते, चिंता, ताणतणाव, डिप्रेशन, नैराश्य नष्ट होते, आपली मानसिक शक्ती वाढते. कोणत्याही प्रसंगाला तोंड देण्यासाठी स्वामी आपल्याला तारक मंत्राद्वारे सक्षम करतात. याचा अनेकांना आणि माझाही तसाच अनुभव आहे. तुम्ही खरंच याचे पठण आजपासून सुरू करा आणि अनुभव घ्या. मंत्र म्हणताना प्रत्येक शब्दावर लक्ष केंद्रित करा. इतका ऊर्जावान असा हा तारक मंत्र आहे. या मंत्राच्या नावातच आहे तारक म्हणजे तारणारा. कितीही मोठी समस्या असो, त्या क्षणाला तारक मंत्र आणि नामस्मरण करायला सुरुवात करा. तुमच्या मनातील नकारात्मकता हळूहळू कमी होऊ लागेल. तुम्हाला फ्रेश वाटू लागेल. आपण एखादे काम करू शकतो हा आत्मविश्वास वाढेल. स्वामींवर विश्वास दृढ होईल. स्वामी तुम्ही आहात ना, मग माझे चांगलेच होणार हा विश्वास ठेवा. स्वतःच्या भक्तीवर विश्वास ठेवा. अतिविचार करून प्रश्न कधीही मार्गी लागत नसतात. माझे वाईटच होणार, माझे कसे होणार, हा व्यक्ती माझ्याबद्दल काय बोलतो हा विचार करण्यापेक्षा माझे चांगलेच होणार आणि कोण काय बोलतो याकडे दुर्लक्ष करा. तिथे स्वामींना आपला सोबती बनवा. तारक मंत्राचे पठण तुम्ही महाराजांच्या नामस्मरणाप्रमाणेच चालता बोलता उठता बसता कधीही करू शकता. जर तुम्ही महाराजांसमोर बसून तारक मंत्र म्हणणार असाल तर तुम्ही नुसते हात जोडूनसुद्धा तारक मंत्र म्हणू शकता किंवा तारक मंत्राचे तीर्थही बनवू शकता. तर अशा वेळेला एक शुद्ध पाण्याने भरलेला पेला आपल्याला महाराजांसमोर घेऊन बसायचा आहे आणि आपला उजवा हात त्या पेल्यावर ठेवायचा आहे आणि मग तारक मंत्राचे एक वेळा, पाच वेळा, सात वेळा, अकरा वेळा, तुम्हाला शक्य असेल तितक्या वेळा आपल्याला मंत्राचे पठण करायचे आहे. नंतर हे अभिमंत्रित तीर्थ आपण स्वतः आणि घरातील इतर लोकांनीही तीर्थ म्हणून घ्यावे. तारक मंत्र ही फक्त सांगण्याची गोष्ट नाही आहे, तर अनुभव घेण्याची गोष्ट आहे. मी याची महती शब्दातही वर्णन करू शकत नाही. इतके प्रचंड सामर्थ्य या मंत्रामध्ये आहे. स्वामींचे नामस्मरण आणि तारक मंत्र यामुळे तुम्हाला तुमच्या समस्येमधून मार्ग नक्की मिळेल आणि निश्चितच तुमचे ताणतणाव कमी होतील, डिप्रेशन कमी होईल. त्यामुळे ज्या कोणालाही असा त्रास होतो आहे त्यांनी वैद्यकीय सल्ला तर घ्यावाच आणि त्याबरोबरच स्वामींचे नामस्मरण करावे आणि तारक मंत्राचे पठणही करावे. व्हिडिओ बघणाऱ्यांपैकी ज्या कोणालाही तारक मंत्राचे काही अनुभव असतील तर ते कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही थोडक्यामध्ये शेअर करू शकता. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.